कौल जनमताचा 2019 रावेर लोकसभा निवडणुकीत कुणाचे पारडे जड, कोण मारेल बाजी, जनमत कुणाकडे, कुणाचे मैदान होणार खाली, राजयोग कुणाला, कुणाची हार, कुणाच्या गळ्यात विजयाची माळ, याचाच आढावा घेण्यासाठी व मतदारसंघातील जनतेची पसंती जाणून घेण्यासाठी पाहत रहा maharashtra news 18 प्रस्तुत कौल जनमताचा, खासदार आपल्या पसंतीचा. नमस्कार, maharashtra news 18च्या कौल जनमताचा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. दोन लोकसभा 2019च्या निवडणुका जाहीर झाल्या. एकीकडे काँग्रेस पक्षातर्फे उल्हास पाटील आणि BJPतर्फे रक्षाताई खडसे या उमेदवारीकडून निवडणूक लढवित आहे. आपण जाणून घेऊया येथील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. नेमकी इथे विकास कामं झालीत का किंवा त्यांना परत आता सत्ता पालट पाहिजे, या बाबतीत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. राहुल गांधींनी 72,000 रुपये तुमच्या खात्यात जमा करू, कितपत आपल्याला वाटते की खात्यात जमा होतील आपल्या?
हा नुसता राहुल गांधींचा निवडणुकीपुरता जुमला आहे. गेल्या 70 वर्षामध्ये इंदिराजीचा नारा होता गरिबी हटाव, परंतु 70 वर्षामध्ये गरिबी हटाव हा नारा त्यांचा सक्सेस झाला नाही. आता हा निवडणुकीपुरता काहीतरी लोकांची फसवणूक करायचे कामं हे आमचे राहुल गांधी करून राहिले. याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्यांच्या त्या नाऱ्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. त्याच्यामुळे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे भारतातली मतदारसंघ, भारतातले मतदार खंबीरपणे पाठीशी उभे आहे.
म्हणजे नरेंद्र मोदींनी जे म्हटलं की मैं भी चौकीदार हूँ,
चौकीदार हम भी हूँ, मैं भी चौकीदार हूँ.
तर हे योग्य आहे का?
योग्य आहे, बिलकुल 100%. आपल्या मालाची चौकीदार करणं आपलं काम आहे. जे राहुल गांधींनी चोऱ्या केल्या त्यांच्यावरच आम्ही चौकीदार आजपर्यंत बसलो 5 वर्षात. याच्यापुढे 5 वर्षे खंबीरपणे नरेंद्र मोदीचं सरकार निश्चितच ठाम आहे.
तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आम्ही यावेळेस म्हणजे रक्षाताई खडसे असेल किंवा काँग्रेसचे उल्हास पाटील असतील, जेव्हा आता हे 2-5 वर्षाचं आम्ही बघितलं, काँग्रेसला 60 वर्षे दिली, तर एक वेळेस आम्ही रक्षाताई खडसेला एक तरुण कार्यकर्ते आणि तरुण त्यांच्या मागे पाठबळ आहे, त्यामुळे आम्ही एक वेळेस रक्षाताई खडसेला परत संधी देऊ.
सध्या तर मला तर असं वाटते की उल्हास पाटील हे चांगले योग्य राहतील, कारण रक्षाताई आतापर्यंत 5 वर्षे त्यांनी भोगलेले आहेत.
शिक्षणाच्या चांगल्या सोयी आहे आणि पाणी गिणी सगळे व्यवस्थित आहे आमच्या गावात. आल्या पाहिजे रक्षाताई निवडून.
ताई, रक्षाताई तुमच्या आज गावामध्ये आली, काय मत आहे तुमचं?
मत आहे आमचं की आली पाहिजे रक्षाताई.
तुमच्या गावचा विकास वगैरे, नळ वगैरे कशी काय पोझिशन आहे?
नाही, चांगलं आहे.
आणखी काय वाटते तुम्हाला?
काय नाही, आता सगळं चांगलं आहे. रोड गीड केले, पाणी बी येते पद्धतशीर.
आमचं म्हणणं काय, आम्ही तर मोदी आहे पक्के, जनसंघ कट्टर अटलजी पासून.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.